आठ जुलै साहस दिन. त्रिखंडात गाजलेली स्वातंत्र्यवीर सावरकरांची मार्सेलिसची उडी. हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रसिद्ध मार्सेलिसच्या उडीला एकशे पंधरा वर्ष पूर्ण झाली. आठ जुलै एकोणीसशे दहा. समुद्राच्या अथांगतेला, दूर दिसणाऱ्या क्षितिजाला, आकाशाच्या अनंततेला जशा सीमा नसतात, तशीच या महामानवाच्या धाडसाच्या गगनभरारीला कुठलीही सीमा नाही. एका भरारीनिशी इतिहास घडवणारे हे महात्मा शतकात एखादा जन्माला येतो आणि या जन्मीचा तो वीर, क्रांतीवीर म्हणजे विनायक दामोदर सावरकर. सावरकर म्हटलं की आठवते ती जगप्रसिद्ध उडी. उडी नव्हे, ती गगनभरारी. कारण याच गगनभरारीने इंग्रजांच्या साम्राज्याचा अस्त करणारा तो क्रांतीसूर्य आता जन्माला आल्याचे दाखवून दिलं. मार्सेलिसची गगनभरारी पंचमहाभूतांपैकी एक असलेल्या त्या अथांग जलमहाभूताला छेदून सावरकरांनी घेतलेली ती भव्य झेप इतिहासात अजरामर होऊन गेली. क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणत, चातुर्या वाचून केलेला पराक्रम म्हणजे पशुचा गुण होतो आणि आपले हेच शब्द खरे करणारे कृत्य दिसले त्या मार्सेलिसच्या गगनभरारीत. ही वरकरणी जरी केवळ धैर्य आणि धाडसाने भरलेली झेप वाटत असली तरी त्यात त्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास देखील महत्त्वाचा होता. आपल्याला जहाजातून नेले जाणार, ते जहाज मार्से अर्थात मार्सेलिसच्या बंदरावरून जाणार आणि इथेच इथेच ब्रिटिश सरकारला अडचणीत आणता येऊ शकते याची पूर्ण कल्पना सावरकरांच्या डोक्यात होती. कारण मार्सेलिस म्हणजे फ्रान्स आणि फ्रान्सच्या भूमीवर ब्रिटिश पोलिसांना काडीचीही किंमत नाही. त्या भूमीवर ते आपल्याला अटक करू शकत नाही, म्हणजे आपण सहजासहजी निसटू शकतो. तेव्हा आपण काहीतरी करून मार्सेलिसमध्ये जहाजावरून पलायन करून आपली सुटका करून घेऊ शकतो आणि ब्रिटिश पोलिसांना हातावर हात ठेवून घडत्या गोष्टी बघत राहण्यापलीकडे काही करता येणार नाही. ही ती अद्वितीय योजना, हेच ते चातुर्य जे या धाडसापूर्वी अत्यंत निष्णातपणे योजलं होतं. झाले तर मग ठरले, भारत माते समर्पित हे धाडस करायचेच. भारतात पाठवणी होण्याअगोदर सावरकरांच्या भेटीस आलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांना शक्य झाले तर लवकरच मार्सेला भेटू असा संदेश वजा कल्पना देऊन झाली. सहकारी आश्चर्य काय ते समजून चुकले अन आठ जुलै तो शतकातून एक येणारा पराक्रमाचा दिवस उजाडला. आठ जुलै रोजी सकाळीच बंदिवासातील सावरकरांना भारताच्या दिशेने घेऊन निघालेले एस एस मोरिया ही बोट फ्रान्सच्या मार्से बंदराजवळ खलबत घालून उभे होते.
त्याचवेळी हीच योग्य संधी आहे हे लक्षात घेऊन सावरकरांनी योजना डोक्यात चालवली. त्यांनी पोलिसांना शौचालयात जाण्याची परवानगी मागितली, ती त्यांना दिली गेली. शौचालयात भिंतीच्या वरच्या बाजूस एक पोर्टहोल, अर्थात समुद्राच्या बाजूने उघडणारी एक खिडकी, ज्यात एक माणूस कसाबसा मावू शकेल असे पोर्टहोल होते. याच पोर्टहोलमधून निसटण्याचा निश्चय सावरकरांनी केला. साडेसहा फूट उंचीवर असलेले ते पोर्टहोल चढण्यास सोपे तर अजिबात नव्हते. आधीच उंच, त्यात सरपटतच बाहेर पडायचे अन पलीकडे अथांग समुद्र. हे म्हणजे वाटते तितके सोपे काम नक्कीच नव्हते. अत्यंत धाडसाचे आणि तेवढेच जोखमीचे. कारण उडी थोडी जरी चुकली तरी बोटीच्या खालून बाहेर आलेल्या रांपवर डोके आपटून थेट मृत्यू ओढवू शकला असता. हे कितीही जोखमीचे काम असले तरी ते आव्हान पेलणारा कुणी साधासुधा मनुष्य नव्हता. राष्ट्रासाठी थेट मृत्यूलाच आव्हान देण्याची हिंमत करणारे विनायक दामोदर सावरकर होते. योजना तर आखली आणि तत्काळ अंमलबजावणी. शौचालयाच्या दारावर जिथून बाहेर उभे पोलीस आतल्या कैद्यावर लक्ष ठेवू शकत होते, त्या दाराच्या काचेवर सावरकरांनी कपडे अडकवून ठेवले, जेणेकरून पोलिसांना आतले काही दिसणार नाही. अन बघता बघता सावरकर त्या साडेसहा फूट उंच पोर्टहोलच्या खिडकीत चढले अन बाहेरच्या बाजूस सरकून पुढच्या क्षणात खालचा राम चुकवत झेपावले ते थेट त्या मार्सेलिसच्या अथांग समुद्रात. हीच ती उत्तुंग भरारी, वरकरणी एका राजकीय कैद्याचे पलायन म्हणवली जाणारी झेप, जिने इतिहास घडवला. अख्ख्या जगाला जी बराच काळ चर्चेचा विषय बनून राहिली. पण इथेच हे शौर्य संपत नाही. खरा पराक्रम तर पुढची अनेक आव्हाने पार करून सुखरूप फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोहोचण्यात होता. एव्हाना सावरकर निसटले ही खबर पोलिसांना मिळालीच होती. कारण शौचालयात खूप वेळ लागतो आहे म्हणून दार तोडून आत आलेल्या पोलिसाने सावरकरांचे पाय पोर्टहोलमधून बाहेर पडताना पाहिले होते. लागोलाग पोलिसांनी बोटीवरून सावरकरांच्या दिशेने गोळीबार सुरू केला. छोट्या होड्या देखील पाण्यात उतरण्यास तयार केल्या, पण त्यांना पाठलाग करायचा होता. सावरकर नामक असामान्य धैर्याच्या भारतीय क्रांतिकारकाचा जहाजापासून फ्रान्सच्या मार्सेलिस किनाऱ्याचे अंतर सुमारे पाचशे यार्ड. सावरकरांनी ते समुद्र पोहत पार केलेच, पण त्याहून मोठे आव्हान होते. समोर किनाऱ्याला लागून भिंत उभी ठाकली होती, आठ फूट उंच आणि गुळगुळीत दगडाची. मागाहून येत असलेले पोलीस आणि त्या समुद्राच्या थंड पाण्यात देह भिजलेला. विचार करवत नाही की त्या असामान्य देहाला किती यातना होत असाव्यात. पण हा महामानव जो मृत्यूला कधी घाबरला नाही आणि संसाराची राख रांगोळी करून देशप्रेमापोटी सर्वस्व अर्पिलेला.
तो क्रांतीसूर्य ती भिंत कशी काय जणू ती सुद्धा पार करून फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोहोचला. हे एक अचाट शौर्य होतं. याबद्दल लिहावे तेवढे थोडेच. अत्यंत निष्णातपणे योजना कोणती तडीस नेणारा क्रांतीवीर आता फ्रान्सच्या भूमीवर कैदी नव्हता तर मुक्त होता. इथे त्याला ते ब्रिटिश पोलीस हातही लावू शकणार नव्हते. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. थोड्याच वेळात ब्रिटिश पोलीस किनाऱ्यावर पोहोचले आणि सावरकरांचा पाठलाग सुरू केला. सावरकरही धीराने धावत सुटले, कारण योजनेचा दुसरा भाग इंग्लंडमधील त्यांचे सहकारी श्यामजी कृष्ण वर्मा आणि मॅडम कामा त्यांना येऊन मदत करणार होते. पण त्यांना पोहोचायला नेमका उशीर झाला होता. त्यात त्यात सावरकरांना फ्रान्सच्या पोलिसांनी अडवले. सावरकरांनी इंग्रजीमध्ये त्यांना परिस्थिती समजावून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण पोलिसांना ते समजेना. त्यात ब्रिटिश पोलिसांनी फ्रेंच पोलिसांना थोडीफार लाच देऊन सावरकरांचा ताबा घेतला. फ्रान्सच्या भूमीवर अनधिकृतपणे सावरकरांना अटक केले व परत मोरिया बोटीवर आणले गेले. सावरकरांचा हा पराक्रम किंचित अपयशी वाटत असला तरी यातून अनेक गोष्टी साध्य केल्या गेल्या. ब्रिटिश सरकारची प्रचंड प्रमाणात छीतू केली गेली. ब्रिटिश सरकार भारताप्रती कसे अनैतिक कार्य करत आहे हे जगापुढे आले. जगभरातील वृत्तपत्रांमध्ये या महापराक्रमी उडीचे वर्णन छापली गेली. प्रकरण हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात न्यावे लागले. परकीय देशा परकीय देशाच्या एकट्या पुरुषामुळे दोन राष्ट्रात भांडणे लागण्याचे दुसरे कुठलेही उदाहरण इतिहासात सापडणार नाही. काही जण तर असेही म्हणतात की सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा होऊन जेव्हा भारतातून बोटीद्वारे अंदमानात पाठवले जात होते, त्यावेळी फ्रान्सची एक पाणबुडी सावरकरांच्या बोटीमागून पाठवली गेली. कारण फ्रान्सला असे वाटत होते की या माणसाची काही शाश्वती नाही. कदाचित हा मनुष्य पुन्हा बोटीवरून समुद्रात झेपावेल आणि आपण त्याला परत मुक्त करून फ्रान्समध्ये आणू. अखंड विश्वात खळबळ माजवणारे हे असामान्य शौर्य करू शकणारा हा सुपुत्र भारतमातेला लाभला. इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये हा व्यक्ती आपल्याला शत्रू म्हणून लाभला याकरिता आभार व्यक्त केले जातात. हे थोडे थोडके नव्हेच. आपल्या अनादि मी अनंत मी मध्ये सावरकर लिहितात त्याप्रमाणे खरोखरच भिवूनी मला भ्याड मृत्यू पळत सुटावा. असे ओजस्वी, पराक्रमी, अचाट साहसी आयुष्य घालवलेले सावरकर, त्या आयुष्यातला क्षण अन क्षण देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या अशा या वीर पुरुषाकडून आपण शिकावे तेवढे थोडेच. अगदी पंधराव्या वर्षी लिहिलेले स्वातंत्र्याचे स्तोत्र असो, भारतातच काय पण इंग्रजांच्या घरात राहून केलेली क्रांती असो, त्यांचे लेखन असो, वर उल्लेखले वर उल्लेखलेली ती मार्सेलिसची जगप्रसिद्ध उडी, त्यांची काळ्या पाण्याची शिक्षा किंवा त्यानंतर केलेले समाजसुधारक कार्य, या वीर पुरुषाच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाने सूर्याप्रमाणे तळपत हिंदुस्थान राष्ट्राला प्रकाशमान करण्याचे कार्य सदैव केले. या क्रांतीसूर्य सावरकरांबद्दल आपण काहीतरी लिहावे म्हणजे त्या सूर्यासमोर आपण आपली एक पणती घेऊन बसण्यासारखे आहे. हा क्रांतीसूर्य आमच्या मनामनातून सदैव असा तळपत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.